काल एक महत्त्वाचा दिवस होता. एक असा दिवस ज्याने पुन्हा एकदा आपल्याला आपल्या शत्रूंचा खरा चेहरा दाखवला आणि त्याचबरोबर आपल्या देशाचं सामर्थ्य हे जगापुढे ठळकपणे मांडलं. काल भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव एक नवा टप्पा गाठला. पाकिस्तानने थेट भारताच्या हवाई हद्दीत घुसखोरी केली आणि इतक्यावर न थांबता तब्बल 400 तुर्की बनावटीच्या ड्रोनचा वापर करत भारतातील 36 ठिकाणी एकाच वेळी हल्ला केला. हो, चुकीचं ऐकलं नाहीत तुम्ही. 400 ड्रोन एकाच दिवशी भारताच्या सीमांवर. ही घटना ऐकून कोणालाही धक्का बसेल, पण भारताला माहीत होतं शेजारी देश कधी काय करेल याचा नियम नाही. त्यामुळे भारताची हवाई सुरक्षा यंत्रणा सतर्क होती. या हल्ल्यामध्ये पाकिस्तानने काही अत्यंत संवेदनशील ठिकाण जसं की उरी, पुंछ, रजौरी, उधमपूर यांना लक्ष्य केलं. इतकंच नाही तर त्यांनी धार्मिक स्थळही वाचवली नाहीत. एका ख्रिश्चन शाळेवर झालेल्या हल्ल्यात दोन निरागस विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. काही गुरुद्वारावरही हल्ला करण्यात आला. यावरून लक्षात येतं, पाकिस्तान केवळ लष्करी हल्ले करत नाहीये, तर धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्नही करत आहे. या हल्ल्यांमध्ये तुर्की बनावटीचे ड्रोन वापरण्यात आले होते. हे सगळं समोर आलं ते म्हणजे आज झालेल्या प्रेस कॉन्फरन्समुळे. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाच्या वतीने एक विशेष पत्रकार परिषद घेण्यात आली, जिथे देशासमोर हे सत्य मांडण्यात आले. या पत्रकार परिषदेत उपस्थित होते कर्नल सोफिया कुरेशी, विंग कमांडर व्योमिका सिंग आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री. या तिघांनी संपूर्ण माहिती दिली आणि पाकिस्तानचा खोटारडेपणा जगासमोर उघडा पाडला. त्यांनी सांगितले की पाकिस्तानाकडून फायरिंग सुरू असतानाही त्यांनी नागरी विमानसेवा बंद केली नाही. त्यांनी नागरी विमानांचा वापर ढाल म्हणून केला. हा आंतरराष्ट्रीय नियमांचा थेट उल्लंघन आहे. भारताच्या हवाई सुरक्षेने बहुतांश ड्रोन हवेतच निष्क्रिय केले. पण पाकिस्तानचा हेतू स्पष्ट होता, भारताच्या हवाई संरक्षण व्यवस्थेची ताकद तपासायची. पण त्यांना कल्पनाही केली नसेल की भारत त्यांना एवढे सडेतोड उत्तर देईल. भारताने त्वरित प्रत्युत्तर दिलं आणि चार सशस्त्र ड्रोन पाकिस्तानामध्ये घुसवून त्यांच्या हवाई तळांवर हल्ला केला. पाकिस्तानमध्ये चार हवाई संरक्षण केंद्रावर भारताने हवाई केला, त्यातील एक पूर्णपणे उद्ध्वस्त केले. पाकिस्तानने बठिंडा येथील सैन्य तळाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता, पण भारतीय यंत्रणांनी वेळेवर तो हल्ला निष्क्रिय केला. मोठा अभिमान आहे की आपले जवान धैर्याने लढले आणि देशाचे संरक्षण केले. ही पत्रकार परिषद केवळ माहिती देण्यासाठी नव्हती, तर ती पाकिस्तानच्या खोट्या प्रचाराचा पर्दाफाश करणारी होती. पाकिस्तानने हल्ले केले, धार्मिक स्थळ उद्ध्वस्त केली, नागरी विमानांचा ढाल म्हणून वापर केला आणि हे सगळं जगासमोर उघडं झालं. या पत्रकार परिषदेने अनेक प्रश्नांची उत्तर दिली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारताचं परराष्ट्र धोरण, लष्करी ताकद आणि संयम याचं जगाला दर्शन घडवलं. भारत हा शांततेवर विश्वास ठेवणारा देश आहे.
पण जेव्हा कोणीतरी त्यांच्या सीमेला, धर्माला आणि नागरिकांना हात लावतो, तेव्हा भारत उत्तर द्यायला कधीच मागे हटत नाही. आज संपूर्ण जग पाकिस्तानाकडे संशयाने पाहत आहे. पाकिस्तानचं हे पाऊल केवळ भारताविरुद्ध नाही, तर आंतरराष्ट्रीय कायद्याविरुद्ध आहे. या संपूर्ण घटनेमुळे आपल्याला काय शिकायला मिळाले? एक म्हणजे सतत सतर्क राहणं आवश्यक आहे. दोन, धार्मिक स्थळं आणि नागरिकांना संरक्षण देणं हे सर्वोच्च कर्तव्य आहे. तीन, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सत्य समोर आणणं हीच लोकशाहीची खरी ताकद आहे आणि हे भारतानं काल सिद्ध केलं. म्हणूनच या प्रेस कॉन्फरन्सने संपूर्ण देशाला सत्याचं दर्शन घडवलं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Pahila Number यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देशाच्या सुरक्षेसंबंधित प्रत्येक महत्त्वाची गोष्ट आमच्याकडून तुम्हाला नेहमी मिळत राहील. जय हिंद, वंदे मातरम.